पाचपावली पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई करत नायलॉन मांजाच्या अवैध विक्रीवर जबरदस्त धडक कारवाई केली आहे. पर्यावरण विभागाच्या कठोर बंदीनंतरही नायलॉन मांजाची चोरी चुप्पे विक्री चालू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी आझाद बुनकर कॉलनीतील एका गॅरेजवर छापा टाकत तब्बल सहासष्ट हजार रुपये किमतीचा घातक नायलॉन मांजा जप्त केला.
पाचपावली पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार सुशील रेवतकर यांनी पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई केली. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी आझाद बुनकर कॉलनीतील Salim garage and car washing centre येथे पथकाने अचानक धाड टाकली. पोलिसांनी तपास केला असता आरोपी मोहम्मद सालिम अन्सारी वय वर्ष बावीस हा नायलॉन मांजाची अवैध विक्री करण्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट झाले. घटनास्थळावरून पोलिसांनी दोन प्रकारचा मोठा मुद्देमाल एकूण सहासष्ट हजार रुपये किंमत असलेला जप्त केला. यामध्ये तीस चक्री नायलॉन मांजा टुनटुन ब्रँड आणि तीस चक्री नायलॉन मांजा मोनोकाइट हिरो प्लस. नायलॉन मांजा वापरामुळे दरवर्षी पक्ष्यांचे मृत्यू, मानवी दुखापत आणि अपघात वाढत असल्याने शासनाने यावरील खरेदी विक्री साठवणुकीवर कडक बंदी घातली आहे. परंतु आरोपीने जाणीवपूर्वक नियम मोडून हा व्यवसाय सुरू ठेवला. घटनास्थळी पंचनामा करून मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपीवर कलम दोनशे तेवीस भारतीय न्याय संहितासह कलम पाच पंधरा पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणवीसशे शहाऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील दुसरा आरोपी तौकीर अन्सारी फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत.
बरोबर, येणारे दिवस आता मकर संक्रांती दिवस येत आहे, त्या अनुषंगाने लहा बरेच लोकांना जे पतंग उडवण्याचे शौक आहे आणि ते धागा जे वापरायला पाहिजे त्याच्यापेक्षा हे जे नायलॉन मांजा प्रतिबंधित आहे शासनाने केलेली, ते नायलॉन नायलॉन मांजा वापरल्यामुळे बरेच पक्ष्यांचं नुकसान झालेलं आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे, मुलं मुली माणसं बरेच दगावलेले आहे. त्या अनुषंगाने आतापासूनच त्या गोष्टीकडे लक्ष देणं सुरू आहे. एका preventive is better than cure त्या म्हणल्यासारखं एखादं जर नुकसान होण्यापेक्षा आधी जर लोकांनी जर सतर्कतेने आम्हाला पोलिसांना खबर दिली चांगली होईल. त्या दिवशी काल असंच पेट्रोलिंग करत असताना डी बी पथकाला माहिती मिळाली की सलीम कार अँड वॉश सेंटरचं इथं लपवून ठेवलेलं आहे साठ चक्रिया, ते विकत आहेत. अशा माहितीवरून डी बी पथकाने जाऊन तिथं छापा मारवाई कारवाई केली. सहासष्ट हजाराचा टोटल चक्रिया जप्त केलेले आहे आणि सलाम सलीम अन्सारी नावाच्या आरो माणसाला आरोपी बनवण्यात आलेले आहे. तसेच तो कुठून आणला त्याचं पण दुसरा त्याचा त्याला पण शोध घेत आहेत, तो पण राहणारा मोमिनपुराचा आहे. अशा पद्धतीने जर समजा कोणी नायलॉन मांजा विकत असेल त्याची पोलिसांना खबर द्यावी आणि एखादी घटना नागपूरमध्ये अशी होऊ नये त्यासाठी सर्वांनी खबरदारी घेणं जरुरीचे आहे. यासाठी माझा नंबर पण सांगितलेला आहे seven zero two zero seven five three nine zero nine. लोकांना परत विनंती आहे की अशा पद्धतीने नायलॉन मांजाची खबर पोलिसांना द्यावं जेणेकरून एखादं जीवितहानी जे होईल होणार आहे ते टाळता येईल.